मान्सून काळात उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी संबंधित यंत्रणांनी योग्य ती खबरदारी घेऊन मान्सूनपूर्व कामे वेळेच्या आत पूर्ण करावीत. तसेच मान्सून काळात येणाऱ्या पाऊस, पूर, वीज व अन्य आपत्तींचे व्यवस्थापन करण्यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वय ठेवावा, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली मान्सूनपूर्व आढावा बैठक घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. बैठकीस मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, रोहयो उपजिल्हाधिकारी चारुशिला देशमुख, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, जिल्हा कृषी अधीक्षक दत्तात्रय गावसाने, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, महावितरणचे कार्यकारी अभियंता संजय पाटील, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले, जिल्हा जलसंधारण अधिकारी दयासागर दामा, मुख्य अग्निशमन अधिकारी केदार आवटे यांच्यासह जिल्ह्यातील प्रांताधिकारी, तहसीलदार तसेच संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, जिल्ह्यातील मोठे व मध्यम तसेच सर्वच प्रकल्पाची तातडीने दुरुस्ती करावी. पावसाळ्याच्या दिवसात संपर्क तुटणाऱ्या गावांना पुरेशा प्रमाणात औषध साठा, धान्य पुरवठा करण्यासाठी नियोजन करावे. जिल्ह्यात संभाव्य पूरबाधित एकशे पाच गावे असून पूर परिस्थितीमध्ये काय करावे व काय करू नये याबाबतच्या उपाययोजनांची जाणीव करून देण्याकरता पूरग्रस्त गावातील लोकप्रतिनिधी, सेवाभावी सामाजिक संस्था यांनी नागरिकांना प्रशिक्षण द्यावे. तसेच सर्व स्तरावर जनजागृती करावी. सर्व प्रकल्पाची तातडीची दुरुस्ती करून घ्यावी. बिनतारी यंत्रणा कार्यान्वित करावी. हवामान खात्याकडून इशारे प्राप्त होताच सर्वदूर माहिती जलद गतीने पोहोचवावी. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कृती आराखडा अद्ययावत करण्यासाठी प्रत्येक विभागाने आपला आराखडा वीस मे पूर्वी सादर करावा. तालुका स्तरावर नियंत्रण कक्ष सुरू करावा. पावसाळ्यात जनावरांची रोगराई नियंत्रणात ठेवण्याबाबत पशुसंवर्धन विभागाने आवश्यक उपाययोजना कराव्यात. वीज कुठे पडणार याची माहिती देणारे दामिनी ॲप हवामान विभागाने तयार केले आहे. जीवितहानी टाळण्यासाठी दामिनी ॲपचा वापर करावा. अधिकाऱ्यांनी याबाबत दक्षता घेऊन संबंधित ठिकाणी आवश्यक माहिती द्यावी. आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने निर्माण करण्यात आलेली यंत्रणा व साधने सुस्थितीत असल्याबाबत खातरजमा करून सर्व प्रमाणपत्र अहवाल सादर करावा. वारंवार आपत्तीची घटना घडणाऱ्या ठिकाणी सूचना फलक लावावेत, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. शहरी भागामध्ये नाले, ड्रेनेज तुंबल्याने गटारांचे पाणी बोरवेल किंवा पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये मिसळून साथीचे रोग निर्माण होणार नाहीत याची खबरदारी घ्यावी. पावसाळ्यात उत्पन्न होणाऱ्या साथीच्या रोगराईंना थांबवण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात मुबलकपणे औषधी साठा व इतर अनुषंगिक साहित्याची उपलब्धता ठेवावी. गावागावात बचाव पथके प्रशिक्षित करणे, होडी, यांत्रिकी बोटी, पोहणारे आदी साधन.
सामुग्रींची उपलब्धता तपासावी. पूर परिस्थितीमध्ये नागरिकांना तात्पुरता निवारा, मूलभूत सोयी देण्यासाठी नगरपालिका व तहसील विभागाने नियोजन करावे. नदीकाठावरील गावात धोकादायक ठिकाणी सीमांकन करावे. पाऊस, वादळ प्रसंगी वीज पुरवठा सुरळीत राहण्यासाठी महावितरणाने पूर्व नियोजन करून जलद सेवा पुरवावी. जिल्ह्यातील सर्व प्रकल्पाचे स्ट्रक्चर सुस्थितीत असल्याची खात्री संबंधित विभागाने करावी. तसेच शहर आणि ग्रामीण भागात अनधिकृत होर्डिंग्सची तपासणी करून कारवाई करून तात्काळ धोकादायक होर्डिंग काढण्यात यावेत, असे निर्देशही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. यावेळी पूरस्थितीबाबत पूर्वसूचना व प्रसारण व्यवस्था, मोठे व मध्यम पाटबंधारे प्रकल्प, संभाव्य पूरपरिस्थितीमध्ये बाधित होणारी गावे, पूर परिस्थितीत नदीवरील पाण्याखाली जाणारे जिल्ह्यातील सर्व पूल तसेच पाण्याचा विसर्ग याबाबत आढावा घेण्यात आला.